नमस्कार, अनुपमा संकेत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी, चळेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. jay jay raghuveer samarth. बघा, आजकाल आपण तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी कितीशा ॲडव्हर्टाइजमेंट टीव्हीवरती, मोबाईलवरती येताना बघतो. तुमचं तारुण्य हे चिरकाळ टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही अमकं खा, तमकं करा, व्यायाम करा, सगळं सगळं खरं आहे. पण समर्थ रामदास स्वामींनी त्यापेक्षाही रामबाण उपाय सांगितलेला आहे. सदा सेवी आरण्य तारुण्यकाळी. जे कोणी माझ्या प्रभू श्री रामचंद्रांचे सेवक आहेत त्यांचं काम म्हणजेच त्यांचा राम आहे. तुम्ही कुठल्या तरी एखाद्या कामाच्या ध्यासाने व्यापलेले आहात आणि त्या ध्यासासाठीच तुम्ही तुमचे सर्व प्रयत्न वापरत आहात. तुमचं संपूर्ण चित्त हे फक्त एका ध्यासाप्रती आहे. माझी मानस इच्छा आहे की जी काही माझी चाकोरीबद्ध जीवन आहे ते जगत असताना ज्या समाजाने मला मोठं केलं त्या समाजाप्रती देखील आपण काहीतरी देणं लागतो. आपली ध्येय ही स्वतःसाठी तर आहेतच, पण आपली ध्येय ही समाजासाठी सुद्धा आहेत. आणि तुम्हाला ही सर्व ध्येय जर प्राप्त करून घ्यायची असतील तर तुम्हाला तुमच्या साधनेसाठी काही काळ तरी अरण्यात जाणं गरजेचं आहे. आणि अरण्यात जाणं म्हणजे नुसतं जंगल भ्रमंतीसाठी जाणं नव्हे. जंगलात फिरायला तर आपणही जातो, कधी ट्रेकिंगच्या निमित्ताने, जंगल सफारीवरती, तर कधी गड किल्ले चढायचे असतील तरी देखील आपल्याला छोटी मोठी जंगले ही लागतच असतात. पण आपण त्या जंगलात जाऊन नुसते फोटोज काढतोय, याला त्याला जळवण्यासाठी फक्त स्टेटसच ठेवतोय, ह्या गोष्टीला काही अर्थ आहे काय? समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, अरण्यात जा म्हणजे निसर्गाशी तुम्ही एकरूप व्हा. तुमचे जे काही कम्फर्ट झोन आहे ते कम्फर्ट झोन सोडून अरण्यासारखं जीवन जगा. म्हणजेच काय, तर ऊन, वारा, थंडी, पाऊस हे सगळं न जुमानता मिनिमलिस्ट गोष्टी ज्या काही तुम्हाला जंगलामध्ये अवेलेबल आहेत त्याच्यावरती तुम्ही गुजारा करा. निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही एकरूप व्हा. निसर्गाचं सौंदर्य न्याहाळा, पक्ष्यांचे, प्राण्यांचे, झाडांचे आवाज ऐका. जसा वळवाच्या पहिल्या पावसात मातीचा वास येतो ना, अगदी तशाच पद्धतीनं जंगलातल्या मातीचा वास आहे.
त्याचा तुम्ही अनुभव घ्या. या ज्या काही बारीक बारीक गोष्टी जंगलात आहेत त्याच्यानी तुमची पंचेंद्रिय ही तुम्ही जागृत करता आणि हे सर्व केल्यानेच तुमचं तारुण्य हे आपोआपच टिकून राहणार आहे. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी सांगतायत, सदा सेवी आरण्य तारुण्य काळी. माणसाला देवाची चारीधाम फिरायला जाण्याची आठवण केव्हा येते? जेव्हा रिटायरमेंटला आलेला असतो तेव्हा हातपाय सुद्धा हलत नाही. असं संपूर्ण आयुष्य निघून गेल्यानंतर तुम्हाला देवाची आठवण येते, तेव्हा तुम्हाला आठवतं अरे काही फिरायचं तर माझं राहूनच गेलंय अजून. असं न करता वर्षातून 2-3 महिन्यातनं आपण अरण्यात गेलं पाहिजे आणि अरण्यासारखं जीवन जगलं पाहिजे. त्या प्रभूच्या नामस्मरणासाठी कुठेतरी शांततेच्या जागी गेलं पाहिजे. आपल्या रोजच्याच रुटीनमध्ये तीच तीच माणसं आणि त्याच त्याच गोष्टी असतात. या सगळ्यांपासून ब्रेक घेऊन, अगदी सोशल मीडियापासून सुद्धा ब्रेक घेऊन तुम्ही कुठेतरी अरण्यात थोडा वेळ घालवा. मिळे ना कदा कल्पनेचे निमेळी. हे नुसतं कल्पनेत आपण गुंग आहोत की हा मी इकडे जाणार आहे, असं करणार आहे, मग तिथे रस्त्यावर कुठेतरी मी भजा आणि वडापाव आणि चहाचे मस्त चुसके घेत तिकडे आम्ही आनंद घेणार आहे. अशा फक्त कल्पनांमध्ये रमू नका, तर प्रत्यक्षात ही गोष्ट तुम्ही अवलंबवा. चळे ना मनी निश्चयो दृढ ज्याचा, आणि ज्याच्या मनामध्ये त्याने जे ध्येय निश्चित केलेलं आहे त्याच्यापासून लक्ष हे कुठेही इकडे तिकडे न जाता त्याच्यावरतीच ते दृढ असतं. त्याचं मन इकडे तिकडे चळत नाही. म्हणजेच काय, तर मनाला उगाचच हिंदोळ्यांवर फिरवत बसवू नका. हे केलं पाहिजे की ते केलं पाहिजे, मग आता त्यांनी ते केलंय, मी हे करू का नको करू, असं उगाचच तुम्ही कुठल्याही गोष्टींमध्ये अडकू नका. तुमच्या मनात जे तुम्ही ध्येय ठरवलंय त्याला किती का वेळ लागेना, ते ठरवलंय ना तर ते मी पूर्ण करणारच, अशा दृढ निश्चयाने आपण ते कार्य केलं पाहिजे. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, आणि असा मनाने निश्चल असलेला, त्याच्या मनात जे ठरवलेलं आहे ती गोष्ट तो साध्य करणारा असा जो माझ्या प्रभू श्री रामचंद्रांचा दास आहे ना, तोच जगात सर्वोत्तम दास आहे. तो त्याच्या ध्येयाच्या प्रती एक रूप झालेला आहे, म्हणून त्याला त्याची ध्येयसिद्धी झाल्याखेरीस राहणार नाही. अशाच पद्धतीने माझे प्रभू श्री रामचंद्र मला माझ्या ध्येयसिद्धीपर्यंत नक्कीच नेतील. jay jay raghuveer samarth.